मधुरा, ऐक ना.
बोला की.
अगं, झाली का डब्याची भाजी?
तेच तर सुरू आहे आणि आज एक एक नाही तर चार चार आपण डब्यासाठीच्या भाज्या करणार आहोत. कुकरच्या एका शिट्टीत होतील किंवा फटाफट 10 मिनिटाच्या आत ही भाजी तयार होईल ना, अशा सोप्या पद्धतीने या भाज्या कशा करायच्या ते आपण बघतोय. तर सगळ्यात आधी आपलं नवीन देखणं प्रॉडक्ट पण आलेलं आहे, व्हेजिटेबल चॉपर. यामुळे तुमच्या डोळ्यात पाणी न येता तुम्ही कांदा चुटकी सरशी चिरू शकता. कुठे ऑर्डर करायचा? Madhurasrecipeclub.com वरून किंवा व्हॉट्सॲप नंबर देते स्क्रीनवर, तिथून ऑर्डर करू शकता. कडू भाजीने सुरुवात करणार आहोत. तर कुकरमध्ये एक मोठा चमचा तेल गरम करून घेतलं, फोडणी घालूयात. मोहरी छान तडतडली, याचा अर्थ फोडणी खमंग बसली. जिरं, हिंग, 2-3 लसूण पाकळ्या ठेचून घेतल्यात, कढीपत्ता मिसळून घेऊयात. ही लसूण आणि कढीपत्त्याची फोडणी आहे ना, आहा हा बहारदार. आता इथे बघा, लसणीला छान सोनेरी रंग आला की बारीक चिरलेला कांदा मिसळून घेऊया. हलका सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा कांदा. कांदा छान परतत आला, हलकासा सोनेरी रंग यायला त्याला सुरुवात झाली. आहा बहारदार. आता यामध्ये सुके मसाले घालायचे. काळं तिखट, गोडा मसाला घालायचा असेल गोडा मसाला घाला, जो काही मसाला तुम्हाला आवडतो तो घाला. मी काळा मसाला घालते. 1 चमचा काळा मसाला, अर्धा चमचा धनेपूड, 1 चमचा लाल तिखट, थोडीशी हळद. हे सगळं प्रकरण मिसळून घ्यायचं. करपू नये कुकरच्या बुडाला म्हणून थोडंसं पाणी टाकल्यावर मिसळून झालं. आता थोडीशी कोथिंबीर हीही मिसळून घेऊयात. जबरदस्त. चला आता इथे काय केलंय, कारलं स्वच्छ धुवून घेतलं. कारलं स्वच्छ धुवून झालं की ते कोरडं करून घ्यायचं आणि त्याचे रिंग तयार केले, म्हणजे काप केले. काप केल्यावर त्यातला जो बियांचा किंवा गर आहे तो पार्ट काढून घेतला. तुम्हाला हवं असेल ठेवला काही हरकत नाही, पण मी शक्यतो काढून घेते. आता हे कारल्याचे काप फोडणीत घालूयात. यावर थोडंसं मीठ, म्हणजे कारल्याला पाणी सुटेल छान. मिसळून घेऊयात. आता कारल्याचा कडवटपणा कमी व्हावा आणि ते छान असं चटपटीत आंबट गोड तिखट लागावं याकरता यामध्ये मी घालते एक मोठा चमचाभर चिंच गुळाचा कोळ. भेळ करण्यासाठी जी चटणी आपण करतो ना ती चटणी घातली तरी काही हरकत नाही. भाजलेल्या दाण्याचा कूट हे मिसळून घेऊयात.
वा, मस्त दिसतंय प्रकरण. आता हे कुकरच्या बुडाशी चिकटू नये म्हणून अगदी थोडंसं पाणी घाला, खूप नका घालू, आपल्याला रस्सा नाही करायचा कारल्याचा. हे बघा, काही चिकटलं असेल तर तेही काढून घ्या. वा, दिसतोय किती कमाल. थोडंसं आणखी पाणी. वा वा वा, क्या बात. झाकण ठेवायचं. मध्यम आचेवर 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या. खूप ओव्हरकुक नका करू, पटकन शिजतं. कुकरच्या जी वाफ निर्माण होते ना त्या वाफेतही छान शिट्टी नाही काढली जाते. पहिली शिट्टी झालेली आहे, आणखी एक शिट्टी काढते. दुसरी शिट्टी पण झाली. आता गॅस बंद करते. चला, आता 2 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत कारल्याची भाजी. गरम वाफही गेली आहे. वा, बघा काय सुरेख दिसते भाजी, मस्त. एकतर कारलंही छान शिजलं, हे बघा एका शिट्टीत शिजतं आणि मस्त मऊ सूत हे कारलं शिजतं. वा वा वा. थोडीशी कोथिंबीरही घालूयात. मस्त अशी कारल्याची भाजी पण आपली तयार आहे. दुधीची भाजी करूयात अगदी सोप्या पद्धतीने कुकरच्या एका शिट्टीत. तेल गरम करायला ठेवलंय. मोहरी छान तडतडली, याचा अर्थ फोडणी खमंग बसली. हिंग, मेथ्या, कांद्यावरच कढीपत्ता टाकते आणि टाकते म्हणजे ते फार उडत नाही मशीन थोडे. कढीपत्ता आणि कांदा मिसळून घ्यायचं. हे छान सोनेरी रंगावर कांदा परतून घ्यायचा. हे जे मेथ्या घातल्यात ना, मेथ्यांमुळे काय होतं ना, कमाल स्वाद येतो या दुधी भोपळ्याच्या भाजीला, त्यामुळे नक्की घाला. पण दुधी भोपळा चिरण्यापूर्वी स्वच्छ धुवून घ्यायचा, त्यावरची माती वगैरे असेल तर निघून जाते आणि सुती कापडाने व्यवस्थित स्वच्छ कोरडा करून घ्यायचा. चला, आणि आज आमचा बोका पण <laughs> जो आता मोठा झालेला आहे तोही आज मदत करायला आलाय. तर इथे सोनेरी रंगावर कांदा छान परतून झाला. आता यामध्ये घालूयात टोमॅटो. तू घालतोयस? एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला, हे मिसळून घ्यायचं. आणि भोपळा आहे ना, दुधी भोपळा जास्त वेळ चिरून ठेवला की काळा पडतो, त्यामुळे आता टोमॅटो परतेपर्यंत आम्ही तो चिरून घेतोय, मंथन करतोय आज.
याला काय म्हणतात माहिती आहे का?
काय?
दुधी भोपळा. याचं साल काढतोय तू, राईट? पील करायचं.
दुधी भोपळा का बोलतो?
<laughs> मग काय काकडी म्हणायला हवी?
बोलू शकतो.
मस्त असा आहे ना ताजा ताजा भोपळा येतो या सीझनमध्ये. क्या बात आहे. आणि अशा मोठ्या मोठ्या फोडी करायच्या. याच्या मध्यभागी अजून एक करायची. मंथन आता एवढा मोठा झाला आहे ना, तो सोबत असला की मला असे स्वप्न पडतात की भविष्यामध्ये जेव्हा माझी सुनबाई येईल तेव्हा मी तिला इतक्याच प्रेमाने असा छान ऑफिसचा डबा करून देईल. <laughs> असं करायचं. आणि त्याच्यासाठीच मंथनला शिकवते, म्हणजे तोही करशील ना? मंथनचं होतंय तोवर इथे कांदा टोमॅटो परतून झालाय. बघा काय बहारदार दिसतंय. आता यामध्ये मसाले घालूयात. गोडा मसाला एक मोठा चमचा, ओके, धणेपूड 1 टेबलस्पून, 1 टीस्पून लाल तिखट, थोडीशी हळद, कोथिंबीर. हे मिसळून घेऊयात मसाले. आणि मसाले करपू नयेत म्हणून थोडंसं पाणी. चला आता यामध्ये भोपळा घालतो.
चालेल.
तर इथे ही 2 टेबलस्पून चणा डाळ आहे, स्वच्छ धुवून एक 5-6 तास भिजत घातली होती. या दुधी भोपळ्यात ही डाळही घालायची. भिजवलेली डाळ आहे, चव खूप छान येते या डाळीमुळे या भाजीला. हे बघा, वा वा वा. आता हे छान मिसळून घ्यायचं. चवीपुरतं मीठही घालूयात. ही भाजी जसजशी आपण परततो ना तसतसं हिला पाणी सुटायला सुरुवात होते, कारण दुधीमध्ये भरपूर पाण्याचा अंश असतो. आता ही भाजी शिजताना पाणी अजिबात वापरायचं नाही, झाकण ठेवायचं. मध्यम आचेवर एकच शिट्टी काढायची आणि नाही करपत भाजी, ट्रस्ट मी. चला मी इथे ना शिट्टी पण नाही काढली, फक्त वाफ काढली. बरं तुम्हाला कम्फर्टेबल नसेल तर बुडाशी अगदी 1 चमचा पाणी घाला, पण खूप पाणी नका घालू, कारण दुधी भोपळ्यात खूप पाणी असतं. आता बघूयात.
येस, थोडंसं कोथिंबीर देखील घालूयात आणि आता बघूयात. हे बघा, छान अशी रसरशीत भाजी तयार झाली आहे. वाह, डाळही छान शिजली आहे. भोपळा बघूयात शिजला का नाही ते. हे बघा, सुरी आतपर्यंत इझिली जाते, याचा अर्थ भोपळाही छान शिजलाय. वाह, मस्त. आता मस्त उसळ तयार करूयात. तर त्यासाठी कुकरमध्ये 1 चमचा तेल गरम करून घेतलंय. मोहरी मोहरी मस्त फुटली, याचा अर्थ फोडणी खमंग बसली. जिरं, हिंग, बारीक चिरलेला कांदा, कढीपत्ता मिसळून घ्यायचं आणि कांदा मऊ होईस्तोवर परतून घ्यायचा. कांदा मस्त परतून झालाय. वाह, आता यामध्ये घालूयात बारीक चिरलेला टोमॅटो. आता टोमॅटो फक्त मिसळून झालं. हे बघा, मऊ वगैरे झालं नाही, एकसंध झालं नाही. आता यामध्ये किचन किंग मसाला घालायचा, धणेपूड 1 चमचा, 1 चमचा लाल तिखट, थोडीशी हळद, कोथिंबीर. मसाला एकजीव करूया. थोडंसं पाणी टाकायला. वा, काय मस्त दिसतंय बघा हे, कमाल सुवास दरवळतोय. आता इथे किचन किंग मसाला नसेल वापरायचा तर घरात तुमचा जो मसाला असेल, कांदा लसूण मसाला, गोडा मसाला, काळा मसाला, तो मसाला घालू शकता. आता इथे ना अर्धा कप मी चवळी घेतली होती, स्वच्छ धुवून रात्रभर भिजत घातली किंवा किमान 4-5 तास तरी भिजवा. भिजली की अशी मस्त ती फुलते. आता ही फुगलेली चवळी या फोडणीत घालूयात, मिसळूयात हे. वाह, काय मस्त दिसतंय बघा हे, भारी एकदम. आता चवीपुरतं मीठ घालूया, पुन्हा मिसळूया. थोडंसं पाणी, म्हणजे हा मसाला छान शिजेल, चवळी छान शिजेल. चवळी आहे ना, पाणी जितकं टाकू तितकं शोषून घेते, त्यामुळे थोडं पाणी जास्त घालूया. झाकण लावायचं आणि मध्यम आचेवर 2-3 शिट्ट्या काढून घेऊया.
पहिली शिट्टी झाली आहे, आणखी 2 करते. मध्यम आचेवर 4 शिट्ट्या काढल्या, वाफही गेली आहे. वा, बहारदार कमाल दिसते. थोडीशी कोथिंबीर, त्याच्याशिवाय मजा नाही कुठं. वा वा वा, बघा चवळी छान फुलली आहे, रसरशीत झाली आहे, पण अजिबात खाली कुकरला चिकटलं नाही आहे काही. जरा शिजली का नाही ते पण बघूयात. हे बघा, छान अशी मस्त शिजली आहे. आता सगळ्यांच्या आवडीची भाजी करूयात, ती म्हणजे भेंडीची भाजी. 1 टेबलस्पून तेल गरम करण्यासाठी ठेवलंय. यामध्ये सगळ्यात आधी ठेचलेलं लसूण घालूयात. लसणाची चव इतकी कमाल उतरते ना भेंडीच्या भाजीत. हिंग, कढीपत्ता. आता हे परतायचं एकत्र. लसणाची फोडणी, आहा हा, क्या बात है. आता लसणाला हलकासा सोनेरी रंग आला की यामध्ये भेंडी घालूया आणि ही भेंडी तेलावर छान परतून घ्यायची. आता काय केलं इथे, भेंडी स्वच्छ धुवून घेतली, एकदम छान मिळाली भेंडी. या सीझनमध्ये ना ताज्या ताज्या भाज्या मस्त मिळतात. तर भेंडी स्वच्छ धुवून कोरडी करून घ्यायची, त्यामध्ये पाण्याचा अंश नको. आणि मग देठाकडचा त्याच्या शेपटाकडचा भाग कट करायचा, मधोमध 2 कप करायचे आणि त्याच्या मधोमध आणखी 2 काप केले, म्हणजे असे उभे पातळ काप करून घेतले. ते का ते पुढे सांगते. भेंडी बघा तेलामध्ये छान अशी कोट झाली आहे, हलकंसं त्याला पाणी सुटायला लागलंय. आता झाकण ठेवायचं, अगदी 5 मिनिटं वाफवून घ्या. भेंडी वाफवतोय तोवर इथे बाजूला तवा मी गरम करायला ठेवलाय, यामध्ये बेसन घालायचं. बेसन चाळून घालते म्हणजे मग काय त्याच्या गुठळा नाही राहत आणि बेसन आहे ना एकसारखं भाजलं जातं. त्यामुळे बेसन भाजताना आहे ना कधी पण लाडूसाठी करा किंवा कशासाठी पण करा, हे असं चाळून घ्यायचं म्हणजे ते मस्त एकसारखं आणि दाणेदार भाजलं जातं. आता बेसन बाजूला भाजून घेऊया. बेसन भाजून ठेवलेलं असेल ते वापरलं तरी चालेल किंवा मग असं लगोलग भाजी शिजत असताना भाजला तरी काही हरकत नाही. हलकासा खरपूस रंग येईपर्यंत भाजायचं. बेसन करपवू नका, छान असं एकसारखं करून घ्या. चला इथे बेसन भाजतंय, भेंडी देखील 5 मिनिट झालं वाफवतीये.
छान वाफवली गेली, रंग बघा कमाल आलाय. आता झाकण न ठेवता आणखी 5 मिनिटं भेंडी आपल्याला शिजवून घ्यायची, परतून घ्यायची फक्त. चला, बेसन छान भाजून झालंय, हलकासा सोनेरी रंग यायला सुरुवात झाली आहे. आता गॅस बंद करते, कारण तव्याची जितकी उष्णता आहे त्या उष्णतेत हे उरलेलं बेसन आपलं भाजून निघेल, त्यामुळे मी गॅस बंद केला. आणि आता भेंडी देखील इथे आपली छान शिजली आहे. बघा रंग छान आला आणि मस्त मऊ झाली, कुठे तिखट किंवा चिकटपणा जाणवत नाही, तार आलेली नाही. आता या स्टेजला यामध्ये मसाले घालूया. इथे आहे किचन किंग मसाला 1 चमचा, मसाले आवडीप्रमाणे घाला. अर्धा चमचा धणेपूड, लाल तिखट चवीपुरतं, हळद आणि मीठ मिसळून घेऊया. काय मस्त सुवास दरवळतो. ही अशीच भेंडी, मसाला भेंडी खायला खूप छान लागते. थोडा शेंगदाण्याचा कूट घाला, पण आपण आज ही बेसनवाली भेंडी करतोय, तर आता यामध्ये या स्टेजला घालूया भाजलेलं बेसन. सगळं 1/3 कप म्हणजे अर्धा कपला थोडंसं कमी बेसन मी इथे घेतलं होतं. पाव किलो भेंडी आहे. हे छान मिसळायचं. बघा बेसन छान शोषलं जातं भेंडीमध्ये, जितकं मॉइश्चर आहे ना, बघा काही पाणी टाकलेलं नाही आहे, जास्तीचं तेल नाही आहे. हे असंच मिसळता मिसळता बेसन छान एकजीव झालं. आता ऑलमोस्ट भाजी तयार आहे. झाकण ठेवून एक वाफ फक्त काढूया. चला, बेसन घातल्यावर अगदी मंद आचेवर ही भेंडी शिजवून घेतली आहे. बघा मस्त अशी वाफ यायला सुरुवात झाली आहे. आता वाह, बहारदार, बघा काय सुंदर दिसते. बेसन छान शिजलंय, ओलसरपणा त्याला आलाय, पण चिकट नाहीये. बघा डब्यासाठी ना परफेक्ट ही भाजी आहे. म्हणजे भेंडी खायला आवडत नसेल कोणाला तर या पद्धतीने केल्यानं न खाणारे देखील भेंडी आवडीने खातील. अशा प्रकारे 1 नाही, 2 नाही, 3 नाही, 4-4 डब्यासाठीच्या भाज्या इथे तयार आहेत. तुमची आवडीची भाजी कुठली कमेंट करून नक्की कळवा. खायला येईल आणि पटकन होईल अशी सोयीची भाजी कुठली कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूयात, तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा, सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
Madhurasrecipe.
Madhuraj recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.